पक्षामध्ये लोकशाही असली पाहिजे यावर शिक्कामोर्तब झालं आहे. DEEPAK KESARKAR. अध्यक्षांनी आज जो निर्णय दिला आहे, आमचा पक्ष मूळ पक्ष आहे हे सिद्ध झाले. निवडणूक आयोगाने सुद्धा तोच निर्णय दिला होता. पक्षामध्ये मतांतर असणं आणि पक्षाचा आदेश झुगारणं या दोन वेगवेगळ्या बाबी आहेत हे सुद्धा स्पष्ट झाले. पक्षामध्ये लोकशाही असली पाहिजे यावर देखील शिक्कामोर्तब झालं आहे. आमची अपात्रतेची मागणी मान्य झाली तरीही आम्ही यावर चर्चा करू असे मत शालेय शिक्षण मंत्री DEEPAK KESARKAR यांनी सांगितलं आहे.
आज जो निर्णय आदरणीय अध्यक्ष महोदयांनी दिलेला आहे त्याच्यामध्ये आमचा पक्ष हा मूळ पक्ष असल्याचं सिद्ध झालेला आहे. पूर्वी सुद्धा इलेक्शन कमिशनने तोच निकाल दिलेला आहे आणि जी ॲलिगेशन्स करण्यात आलेली होती की आम्ही व्हीपचं उल्लंघन केलेलं आहे किंवा एखाद्या मीटिंगला अनुपस्थित राहिल्यामुळे डिस्क्वालिफिकेशन होतं, हे सुद्धा त्यांनी मान्य केलेलं नाही आहे ते. आणि पक्षामध्ये मतांतर असणं आणि पक्षाचा आदेश मोडणं या दोन वेगवेगळ्या बाबी आहेत हे सुद्धा स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामुळे पक्षांतर्गत सुद्धा लोकशाही असली पाहिजे हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. हा एका अर्थाने लोकशाहीचा विजय आहे. जनतेने आम्हाला युती म्हणून निवडून दिलेलं होतं आणि तो महाराष्ट्राच्या जनतेने दिलेला कौल आणि त्याच्याबरोबर आम्ही राहिलो, पक्षाच्या विचारसरणीबरोबर राहिलो आणि एकच व्यक्तीला स्वतः पक्ष म्हणून त्या ठिकाणी मतं देता येणार नाहीत. कलेक्टिव्ह डिसिजन पक्षाचा असायला लागेल आणि पक्षामध्ये सुद्धा लोकशाही असायला लागेल हे त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि 1999ची जी घटना आहे, 2000 घटने 2018मध्ये ज्या दुरुस्त्या केल्या त्यासुद्धा या ठिकाणी गृहीत धरलेल्या नाहीत. आणि त्याच्यामुळे एका अर्थाने आम्ही जे सांगत होतो की नवीन जी घटनेमध्ये दुरुस्ती केलेली आहे ती लोकशाहीला पूरक नाही, त्याला इलेक्शन कमिशनची मान्यता घेतलेली नाही, हे सगळे मुद्दे त्या ठिकाणी मान्य झालेले आहेत. आणि त्याच्यामुळे या निकालामुळे लोकशाहीला प्रेरणा मिळेल. पक्षातले निर्णय हे सुद्धा लोकशाही प्रक्रियेमधून घेतले गेले पाहिजेत हे पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे. आपला लोकशाही मानणारा आणि लोकशाहीने चालणारा देश आहे आणि त्याच्यामुळे सर्वत्र लोकशाही पाहिजे, पक्षाच्या घटनेमध्ये सुद्धा लोकशाही पाहिजे. हे जे काही इलेक्शन कमिशनने पूर्वीसुद्धा प्रत्येक पॉलिटिकल पार्टीला कळवलेलं आहे त्याचीच अंमलबजावणी झाली पाहिजे हे आता निश्चित झालेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.